नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 5 ऑगस्ट 2024 रोजी श्रावण महिना सुरू होतो आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये केले जाणारे कोणतेही व्रत, उपासना, पारायण हे दुपटीने फळ देते असे म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये श्री शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे पारायण केले जाते. हे 7 दिवसांचे पारायण असते. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळेअभावी अनेकांना इच्छा असूनसुद्धा ही सेवा करता येत नाही. त्यामुळे या ग्रंथातील रुद्राध्याय समजल्या जाणाऱ्या 11व्या अध्यायाचे तुम्ही अनुष्ठान करू शकता. याचे अनुष्ठान पठण हे संपूर्ण श्रावण महिना किंवा श्रावणातील कोणत्याही सोमवारी करू शकता किंवा प्रत्येक सोमवारी करू शकता. प्रत्यक्ष या 11व्या अध्यायातच असे सांगण्यात आलेले आहे की ज्या कोणालाही श्री शिवलीलामृत या संपूर्ण ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास त्यांनी फक्त या रुद्राध्यायाचे पठण करावे. या 11व्या अध्यायाचे पठण कसे करावे किंवा अनुष्ठान कसे करावे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या अध्यायाच्या वाचनासाठी तुमच्याकडे श्री शिवलीलामृत हा ग्रंथ असावा किंवा फक्त 11वा अध्याय असणारी छोटी पुस्तिका तुम्ही घेऊन या. भगवान शंकरांच्या कोणत्याही सेवेला प्रदोष काळात करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या अध्यायाचे वाचनही प्रदोष काळातच करावे. पण जर तुम्ही वर्किंग आहात किंवा इतर काही अडचणींमुळे तुम्हाला जर प्रदोष काळात याचे वाचन करणे शक्य नसल्यास दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या अध्यायाचे वाचन करू शकता. 5 ऑगस्ट 2024 सोमवारी श्रावण महिन्याची सुरुवात होते आहे. तुम्ही त्या दिवसापासून या रुद्र अध्यायाच्या नित्यनेमाच्या वाचनाला सुरुवात करू शकता किंवा श्रावण महिन्यामध्ये जेव्हा पण तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही या अध्यायाचे वाचन करू शकता. संपूर्ण श्रावण महिना विना संकल्पयुक्त तुम्ही या अध्यायाचे नित्यसेवा म्हणून वाचन करू शकता किंवा तुमची एखादी मनोकामना पूर्ती करायची असेल तर त्यासाठी तुम्ही या अध्यायाचे संकल्पयुक्त वाचन करावे. घरातील कोणीही स्त्री पुरुष मुलं-मुली या अध्यायाचे वाचन करू शकतात. ज्या दिवशी तुम्ही वाचनाला सुरुवात करणार आहात तर अनुष्ठान करण्यापूर्वी शुचिर्भूत व्हावे, पांढरे वस्त्र घालावे. काळे किंवा निळे वस्त्र सोडून इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही घालू शकता. अनुष्ठान सुरू करण्याआधी घराचीही साफसफाई करून घ्यावी आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. आता एक स्वच्छ चौरंग किंवा पाट घ्यावा, त्यावर सफेद वस्त्र घालावे. आता पूजेमध्ये प्रथम देवता श्री गणपती बाप्पांची स्थापना करावी. तुम्ही प्रतिकात्मक सुपारीचे किंवा देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना या पूजा मांडणीमध्ये करू शकता. बाप्पांचे पंचोपचार पूजन करून त्यांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. यानंतर पूजेमध्ये शिवलिंगाची स्थापना करावी. सर्वप्रथम शिवलिंगाचा पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. नंतर परत एकदा पाण्याने अभिषेक करून पिंडी स्वच्छ कोरडी करून घ्यावी आणि त्याची मांडणी पूजेमध्ये करावी. अक्षतांच्या आसनावर किंवा तामणामध्ये सुद्धा तुम्ही शिवलिंग पूजेसाठी ठेवू शकता. त्यानंतर शिवलिंगाला भस्म, चंदन, अक्षता अर्पण कराव्यात. पांढरी फुले अर्पण करावीत. 11 किंवा 108 बेलपाने असेल तर ती वाहावीत. सफेद वस्त्र अर्पण करावे. जर तुम्ही ही सुरुवात एखाद्या सोमवारी करत असाल तर त्या सोमवारी असलेले शिवामोठेही अर्पण करावे. धूपदीप दाखवावा. स्वतःलाही भस्म लावावे आणि स्वतःजवळ रुद्राक्ष ठेवावा किंवा गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ धारण करावी.
यानंतर पूजेमध्ये ग्रंथाची मांडणी करावी. जर तुम्ही छोट्या पुस्तिकेमधून या अध्यायाचे वाचन करणार असाल तर छोट्या पुस्तिकेचेही पूजन सर्वप्रथम करून घ्यावे. ग्रंथालाही चंदन, अक्षता, फुले अर्पण करावीत. धूपदीप ओवाळावा. वाचन सुरू करण्यापूर्वी संकल्प सोडावा. जर तुम्ही संपूर्ण श्रावण महिना या अध्यायाची नित्यसेवा करणार असाल तर संकल्प करण्याची आवश्यकता नाही. पण जर काही मनोकामना पूर्तीसाठी तुम्ही वाचन करणार असाल तर संकल्प सोडावा. संकल्प कसा केला जातो हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. संकल्प करताना मी या अध्यायाचे अखंड वाचन करेन असे म्हणू नये, कारण मासिक धर्म, सूतक, विटाळ किंवा इतर काही अडचणी आल्यामुळे आपल्या वाचनामध्ये खंड पडू शकतो. त्यामुळे मी यथाकालीन वाचन करेन असे म्हणावे. शिवाय आपण फक्त सोमवारी वाचन करणार आहोत का रोज वाचन करणार आहोत हेही आपल्याला संकल्प सोडताना सांगायचे आहे. अध्याय हा प्राकृत भाषेत असल्यामुळे समजण्यास सोपा आहे. अध्याय वाचनासाठी साधारण 15 ते 20 मिनिटे लागतात. अध्याय वाचन करताना मध्येच बोलू नये, मध्येच उठू नये. स्वतःला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये वाचन करावे. या अध्यायामध्ये महानंदा, सुधर्म आणि तारक यांची कथा आहे. असे म्हणतात की रुद्राक्ष हा भगवान शंकरांच्या अश्रूंपासून निर्माण झालेला आहे. त्याच रुद्राक्षाचे शरीरावर धारण करण्याचे काय फायदे आहेत आणि निसर्गामध्ये वनस्पतीच्या माध्यमातून मिळणाऱ्या रुद्राक्षाचे कोणकोणते प्रकार आहेत, त्याचे उपयोग काय आहेत हे या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. शिवाय प्राणघातक गंडांतरांपासून आपले आणि आपल्या संततीचे संरक्षण व्हावे यासाठी रुद्राध्यायाचे किती महत्त्व आहे हे या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. या अध्यायाचे वाचन झाल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा किंवा 11 वेळा, 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. तुम्ही हाताच्या बोटांवर किंवा रुद्राक्षाची माळ असेल तर त्यावर हा जप करू शकता. अध्यायाचे वाचन झाल्यानंतर भगवान शंकरांची आरती करावी. त्यांना नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर, दूध साखर किंवा कोणत्याही सफेद मिठाईचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा घरी आपण जे शाकाहारी जेवण बनवतो त्याचाही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. जर तुम्ही या अध्यायाची संकल्पयुक्त सेवा करत असाल तर नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामध्ये मांसाहार, मद्यपान करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे, परान्नही घेणे टाळावे. जर तुम्ही विना संकल्पयुक्त फक्त नित्यसेवा म्हणून या अध्यायाचे वाचन करणार असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. फक्त मांसाहार करून या अध्यायाचे वाचन करू नये. आता या अनुष्ठानाचे उद्यापन कसे करावे? तर आपला अनुष्ठान कालावधी संपल्यानंतर एखाद्या ब्राह्मण दाम्पत्याला घरी भोजनाला बोलवावे. यथाशक्ती दक्षिणा, पांढरे वस्त्र द्यावे. जर ते शक्य नसल्यास कोणत्याही गरजू गरीब व्यक्तीला तुम्ही भगवान शंकरांच्या नावाने शिधादान आणि अर्थदानही करू शकता. अनुष्ठान चालू असताना किंवा नित्यसेवा करत असताना रोजच्या रोज जवळच्या एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शंकरांचे दर्शन घ्यावे किंवा कमीत कमी श्रावणी सोमवारी तरी शिवालयामध्ये जावे. तुम्ही जिथे राहता तिथे जवळपास एखादे ज्योतिर्लिंग असेल तर आपले अनुष्ठान पूर्ण झाल्यावर त्या ज्योतिर्लिंगाचेही दर्शन घ्यावे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला श्री शिवलीलामृत या ग्रंथातील 11व्या अध्यायाचे अनुष्ठान करायचे आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने आपले दुर्भाग्य दूर होते, दारिद्र्य नष्ट होते.
1000 गायी दान केल्याचे पुण्य प्राप्त होते. शत्रुपीडेचा नाश होतो. आपल्याला उत्तम आरोग्य लाभते. कर्जमुक्ती होते. प्राणघातक गंडांतरांपासून किंवा अचानक आलेल्या संकटापासून आपले संरक्षण होते. एकादश रुद्र प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. उत्तम फलप्राप्तीसाठी हा अध्याय दिवसातून 3 वेळा वाचावा. पण तेवढे करणे शक्य नसल्यास कमीत कमी एकदा तरी सकाळी किंवा संध्याकाळी याचे वाचन नक्की करावे. त्याचप्रमाणे वाचन करताना एखादा पाण्याचा पेला किंवा ग्लास किंवा तांब्या घेऊन बसावे आणि आपले वाचन पूर्ण झाल्यानंतर यामधील पाणी सर्वांना थोडे थोडे तीर्थ म्हणून द्यावे आणि घरामध्येही शिंपडावे. भगवान शंकर हे अत्यंत दयाळू आणि लवकर प्रसन्न होणारे दैवत आहेत. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये त्यांची मनोभावे सेवा करावी आणि त्यांना प्रसन्न करून घ्यावे. श्रीशिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाच्या अनुष्ठानाची ही सेवा सोपी पण तितकीच प्रभावी आहे. त्यामुळे प्रत्येकाने या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जमेल तसे या रुद्र अध्यायाचे वाचन किंवा श्रवण करावे किंवा अनुष्ठान करावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.